ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.
तर असं आहे की हे जे काम सुरू झालं आहे तर याची वर्क ऑर्डर ॲक्च्युली याची असावी. म्हणजे आता याच्याबद्दल फार डिटेलमध्ये मला सांगता येणार नाही कामाबद्दल कसं सुरू केलं, पण एक अपेक्षित असं ज्या लोकांच्या भावना आहेत की साधारणतः चौदा एप्रिलच्या आता मिरवणूक आहेत आणि नंतर रामनवमीसुद्धा आहे, तर याच्यामध्ये ॲक्च्युली कसे आदेश झाले काही माहिती नाही त्याच्याबद्दल, पण थोडंसं आठ एक दिवस थांबल्याने त्यांना काही फरक पडत नाही. हे त्यांचं म्हणजे लोकांची जनभावना जरी बरोबर असली तरी आज जे त्यांनी केलेलं आहे, ज्या प्रकारचं आंदोलन केलेलं आहे ते निश्चितच समर्थन करण्यायोग्य नाही आहे. त्यांनी साधारणतः एक म्हणजे सा मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून निगोशिएशन करून ह्या सगळ्या गोष्टी डिस्पोज करणे किंवा त्यांची मदत घेणे, प्रशासनाची मदत घेणे, हे करून आपण हे काम मार्गी लावता असतं. पण त्यांनी गणेश सपकाळे यांनी जे ट्रकच्या खाली जाऊन जो प्रकार केलेला आहे, ट्रकच्या खाली जाऊन रस्ता रोको, साधारणतः पंधरा वीस मिनिटापर्यंत रस्ता रस्ता पण रोखला गेलेला आहे आणि त्यांनी ट्रकच्या खाली जाऊन एक जो प्रकार केलेला आहे तर ह्या गोष्टी ज्या आहेत अतिशय बेकायदेशीर आहेत. अशा प्रकारचं आंदोलन निश्चितच समर्थन करता येणार नाही. तर याच्यावर आता आम्ही आमच्या वरिष्ठांशी आम्ही याच्याबद्दल बोलणार आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही नक्कीच करू.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.